विद्येचे माहेरघर आणि सांस्कृतिक तसेच I T क्षेत्रात नावाजलेले नाव म्हणजे पुणे शहर. याच शहरात चोवीस फेब्रुवारी रोजी धक्कादायक प्रकार घडला होता. स्वारगेटसारख्या गजबजलेल्या बस स्टँडवर एका सव्वीस वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये सुमारे साडेपाच वाजताच्या दरम्यान अत्याचार झाला होता. हा प्रकार पंचवीस फेब्रुवारी रोजी समोर आल्यानंतर राज्यभरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणातील मुख्य आरोपी दत्तात्रय गाडे याला पुणे पोलिसांनी घटनेच्या तीन दिवसानंतर अटक केली होती. त्याला अटक करण्यासाठी पोलिसांची अनेक पथके आणि गावकरी यांनी अथक परिश्रम घेतले. तो शेतात लपला असल्यामुळे ड्रोनद्वारे त्याचा शोध घेतला गेला. आता या प्रकरणाच्या तपासाबाबत पुणे पोलिसांनी मोठा निर्णय घेतलेला दिसतो. स्वारगेट अत्याचार प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग केला गेला आहे. गुन्हे शाखेला तातडीने तपास ताब्यात घेण्याचे आदेश पुणे पोलीस आयुक्त Amitesh kumar यांनी दिले आहेत. अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे हा गुन्हेगार आहे. त्याने पीडितेवर दोनदा अत्याचार केल्याचं म्हटलं जात आहे. यापूर्वी त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. शिक्रापूर पोलीस ठाण्यात दोन गुन्हे त्याच्यावर आहेत. तसंच शिरूर, कोतवाली, सुपा आणि स्वारगेट पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. दरम्यान या प्रकरणात आरोपीकडून आणि त्याच्या कुटुंबियांकडून वेगवेगळे दावे केले जात आहेत. त्यामुळे या प्रकरणाचा तपास आता गुन्हे शाखेकडे देण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. स्वारगेट एस टी स्टँडवरील उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये अत्याचार केलेल्या तरुणीने पोलिसांना जबाब दिला आहे. यामध्ये पीडित तरुणीनं आरोपीकडे हात जोडून याचना केली होती. बलात्कारानंतर जीवे मारू नये म्हणून तरुणीने आरोपी दत्ता गाडेला पीडित तरुणीने हात जोडून याचना केली होती, विनंती केली होती. दादा मला जीवे मारू नको अशी विनंती देखील केली होती, असं पोलिसांच्या जबाबात तिने म्हटलं आहे. दत्ता गाडे याने गळा दाबून जीवे मारण्याची धमकी दिली होती. तरुणीचे फलटणला जायचं तिकीट देखील पोलिसांकडे पुरावा म्हणून जमा करण्यात आलेला आहे. दरम्यान मुलीने प्रतिकार केला नसल्याचं पोलीस उपायुक्त आणि गृह राज्यमंत्र्यांनी वक्तव्य केलं होतं. मात्र आरडाओरडा केल्याचा पीडितेनं जबाब दिला. पोलिसांकडून बसमध्ये चढून आवाज बाहेर येतो की नाही याचीही तपासणी करण्यात आलेली आहे. पीडित ही वैद्यकीय समुपदेशक असल्याने पश्चिम बंगालच्या घटनेप्रमाणे आपल्यालाही मारून टाकण्यात येईल अशी भीती तिच्या मनात होती. त्यामुळेच दादा मारू नको अशी विनंती पीडितेनं आरोपीकडे केल्याचा जबाब तिने पोलिसांकडे दिला आहे. दुसरीकडे आरोपी निर्दोष असल्याचा दावा त्याच्या वकिलांनी करत पीडितेवर अत्यंत गंभीर आरोप लावले होते.
आरोपी दत्ता गाडेने पीडित तरुणीला पैसे दिल्याचा वकिलांचा दावा खोटा असल्याचं पोलिसांनी सांगितलं. आरोपीचे बँक स्टेटमेंट देखील पोलिसांनी पडताळून पाहिले, त्यात धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपीच्या खात्यावर केवळ दोनशे एकोणचाळीस रुपये शिल्लक असल्याचं म्हटलं जात आहे. तसंच चोऱ्या करून जगणाऱ्या आरोपीच्या पैसे देण्याच्या वकिलाच्या दाव्यावर देखील खंडन पोलीस तपासातून उघड झालं आहे. एसी एस टीला खिडक्या नसल्याने बाहेर आवाज येत नसल्याचंही निष्पन्न झालं आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडितेची बाजू ॲडव्होकेट Asim sarode हे कोर्टात मांडणार आहेत. दरम्यान सरोदे यांनी म्हटलं आहे की पीडित मुलीची विविध माध्यमातून सुरू असलेली बदनामी थांबवण्यासाठी अर्ज दाखल करणार आहोत. तर पीडित मुलीचा न्यायालयासमोर जबाब नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसंच सध्या पीडित तरुणी बदनामीने व्यथित झाली असून आत्महत्या करावी वाटत आहे असं त्या पीडित तरुणीकडून सांगण्यात आले आहे असं त्यांनी सांगितलं. दरम्यान स्वारगेट बस स्थानक बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेचे वकील यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला दत्तात्रय गाडे यांचा भाऊ उपस्थित होता. यावेळी वकील वाजिद खान म्हणाले, आमचा न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे. आरोपीच्या कुटुंबियांनी लोकांकडून त्रास होत आहे, त्यामुळे त्यांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी देखील त्यांनी यावेळी केली. तर दत्तात्रय गाडे याचा भाऊ आणि पत्नी यांनी म्हटलं आहे की दत्ता भाजी विकून येत होता. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. पीडितेला पण न्याय मिळाला पाहिजे. मात्र माध्यमांनी नाण्याची दुसरी बाजू देखील दाखवावी. दत्ता जर दोषी असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी. दरम्यान अत्याचार झाला त्याच रात्री आरोपी दत्ता गाडे यानं एका महिलेची छेड काढली होती असं म्हटलं जात आहे. स्वारगेट अत्याचार प्रकरण उघड झाल्यानंतर त्या ठिकाणी विविध राजकीय पक्षांचे नेते येत आहेत, आंदोलने केली जात आहेत. त्यामुळे खबरदारी घेऊन बस स्थानकावर सुरक्षेसाठी पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. स्वारगेट आगारात अजूनही पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तसंच स्वारगेट बस स्थानकातील आगारात बंद पडलेल्या बसेस देखील पोलिसांनी हटवल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान या प्रकरणाचा तपास आता गुन्हे शाखेकडे वर्ग केल्याने यापुढे तपास कोणत्या दिशेने जातो आणि काय तथ्य बाहेर येतात हेच आता यातून पाहावं लागणार आहे.